संजय खाडे यांच्या नेतृत्वात काँग्रेसचे विविध समस्यांवर आंदोलन. वणी विधानसभा क्षेत्रातील विविध समस्या, शेतकऱ्यांचे प्रश्न, शहरातील समस्या इत्यादींवर वणीत बुधवारी दिनांक तेवीस जुलै रोजी तहसील कार्यालयासमोर काँग्रेसचे एकदिवसीय धरणे आंदोलन झाले. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संजय खाडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते, समर्थक उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करीत सरकार व प्रशासनाचा निषेध केला. दुपारी बारा वाजता तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात झाली. आंदोलन मंडपी काँग्रेसच्या विविध स्थानिक नेत्यांनी भेट देत आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर शेकडो आंदोलकांनी संजय खाडे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर धडक दिली. आंदोलकांच्या प्रतिनिधींनी उपविभागीय अधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देत चर्चा केली. त्यानंतर कार्यालयासमोर आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. वणी विधानसभा क्षेत्रात संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने तात्काळ सर्वे करून शेतकऱ्यांना एकरी एक लाख रुपये आर्थिक मदत द्यावी. रांगणा भुरकी पाणी पुरवठा योजना कुचकामी ठरल्याने विहिरीचे बांधकाम करून या योजनेला एक्सप्रेस विद्युत फीडर जोडण्यात यावे. प्रत्येक वार्डला दररोज स्वच्छ पाणी पुरवठा करावा. शहर व ग्रामीण भागात खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करावा. कृषी पंपांना दिवसा बारा तास वीज द्यावी. पीक विम्याची रक्कम त्वरित जमा करावी. खते, बी बियाणांचे दर कमी करावे. घरकुलासाठी रेती उपलब्ध करून द्यावी. यासह इतर मागण्या निवेदनातून मांडण्यात आल्या आहेत. वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेकडो काँग्रेस समर्थक उपस्थित होते. या आंदोलनामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांना नवचेतना मिळाली आहे. Wani news express bureau report.
वसूल केली केली म्हणते आम्ही एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी जीएसटी वसूल केली म्हणते. त्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा छत्तीस हजार कोटी आहे. मग महाराष्ट्राला काय दिलंय? प्रचंड विचार ग्रामीण भागात विचार केला आम्ही फिरतो तर ग्रामीण भागामध्ये एकही रस्ते चांगले नाही. ग्रामीण भागामध्ये कंबरतोड रस्ते आहे, मोठमोठाले गड्डे आहेत, जाऊ शकत नाही सामान्य कार्यकर्ता जाऊ शकत नाही, सामान्य मोटरसायकल घेऊन जात नाही. ग्रामीण भागातील पांढर रस्त्याची परिस्थिती दयनीय आहे. ग्रामीण भागातील शेतकरी पांढर रस्त्यात जाऊ शकत नाही शेतकरी शेतामध्ये. असे असे पांढर रस्ते करण्याची गरज आहे. आम्ही म्हणजे पांढर रस्ते करणार निवड घोषणा करता, परंतु तुम्ही प्रत्यक्षात काही करत नाही. जोपर्यंत तुम्ही करणार नाही तर भविष्यात तुम्हाला आम्ही जागा केल्याशिवाय राहणार नाही. हे सर्व काँग्रेसचे जनता आहे, हे पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, भविष्यात पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस हे मजबूत आहे. वणी विधानसभेमध्ये काँग्रेस मजबूत आहे. काँग्रेसला कमजोर समजू नये.
काँग्रेसला कमजोर, काँग्रेस हा मजबूत पक्ष आहे. काँग्रेस तळागाळापर्यंत आहे. काँग्रेस हा देशामध्ये काँग्रेसला कोणी खतम करायची ताकद निर्माण झाली नाही. काँग्रेस विचारधारा आहे. काँग्रेसचा विचार जसे महात्मा गांधीचे विचार कोणी खतम करू शकत नाही, तसे काँग्रेसचे विचार कोणी खतम करू शकत नाही. सर्वसामान्य जनतेला पाठीशी घालण्याचं, सर्व धर्म समभाव, सर्व धर्म सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालण्याचं का काँग्रेसमध्येच एक जमा आहे. म्हणून भविष्यात येणाऱ्या काळात अनेक समस्या निर्माण झाल्या. आम्ही विचार जर केला, ह्या समस्या विचार जर केल्या तर वणी विधानसभेत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. त्या शेतकऱ्यांना आम्ही मागणी आहे, त्यांना एक लाख रुपये एक पाहू एक लाख रुपये त्यांना एकरी दिले पाहिजे. त्यांना एक लाख रुपये एकरी दिली पाहिजे, कारण शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. आपण आपल्याला शेतकरी अन्न अन्नदाता आहे. म्हणून असे अनेक योजना आहेत. वणी शहरामध्ये पाण्याची मोठी समस्या आहे. हे समस्या निर्माण झाली, त्यांना फिल्टर प्लांट गेल्या पंचवीस वर्षापासून चांगला नाही आहे. पाणी दूषित मिळत दूषित मिळतात. आरोग्याचा विषय अतिशय गंभीर आहे. आरोग्याचा विषय सुद्धा ह्या सरकारनं, त्या सीओनं एक छत्री कार्यक्रम चालू आहे. किंवा सीओ बसून सीओ आपला कारभार पाहत आहेत. यांनी हे समस्या मांडली पाहिजे. वणी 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 भागातील, वणी ग्रामीण भागातील, शहरी भागातील वारंवार विद्युत विद्युत जाते. आताच आम्ही कार्यकारी अभियंत्याला भेटलो तर आपला वणी विधानसभेमध्ये विद्युतचा जो शेष आहे दहा कोटी रुपये पाहिजे, पण दहा रुपये दिलेला यांनी. कशाला दहा कोटी पाहिजे? दहा कोटी ट्रान्सफॉर्मर असो, अतिरिक्त वीज असो, अतिरिक्त तार असो, अतिरिक्त पोल असो, यांना दहा कोटी रुपये आपल्याला पाहिजे. आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही चारशे ते पाचशे कोटी आम्ही खनिज विकास निधी देतो, तर आम्हाला दहा रुपये देतो, बरोबर देत नाही. आम्ही मोठ्या प्रमाणात खनिज निर्माण करतो, आम्ही मोठ्या प्रमाणात खनिज विकास निधी येतो, हे करतो. आमच्या मोठ्या प्रमाणात मोठ्या माइन्स आहेत, मोठ्या प्रमाणात मिनरल्स आहेत, परंतु आम्ही एक हजार कोटी आम्ही एक हजार कोटी यांना रॉयल्टी देतो, पण आम्हाला एक हजार कोटी फक्त दहा कोटी दहा टक्के सुद्धा भेटत नाही. हे अन्याय आहे. जोपर्यंत हा अन्याय दूर होणार नाही तोपर्यंत आपण चूप बसणार नाही. विषय अनेक असे विषय आहेत. आमच्या परिसरात शेतकऱ्यांना आठ घंटे वीज दिल्या जाते. आता म्हणते आम्ही तुम्ही बारा घंटे देऊ. बारा घंटे कशासाठी देऊ? ते सोलर पंपवर देऊ म्हणते. सोलर पंप सकाळी सूर्य निघाला चालू होते, संध्याकाळी बंद होऊन जाते. मग सोलर पंप ज्यावेळेस बंद झाला, एखाद्या शेतकऱ्याला रात्री काम पडलं तर तुम्ही वीज देणार नाही, जी कनेक्शन बंद केले. आमची हे मागणी आहे, शेतकऱ्यांचा सोलर पंप द्या, आम्ही म्हणणं नाही, परंतु शेतकऱ्यांना एलजी पंपाचं कनेक्शन कंटिन्यू द्यावा, त्याला अधिकार आहे तो. आम्ही मोठ्या प्रमाणात कोळसा काढतो, आम्ही मोठ्या प्रमाणात कोळसा काढतो, आम्हाला आठ ते बारा रुपये वीज दिले आहे. काऊन आम्ही कोळसा काढतो? आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही हालअपेक्षा सहन करतो. आम्हाला धूळ धूळ हे होते, आम्हाला आमचं आरोग्य धोक्यात येते. आम्हाला सुद्धा आठ आठ ते बारा रुपये वीज आहे.
त्यांनी सोलरचं नाटक सुरू केलं, तुम्ही घरोघरी सोलर लावा. ते नाटक आहे फक्त सोलरच्या नावाखाली लूट आहे आपली. आपलं फक्त अडीच ते तीन रुपये युनिट घेते तर रात्री आपले आठ रुपये देते. का अधिकार आहे ना? नवीन अजून एक जी आर काढला, तुम्हाला माहित नसेल, ते सोलर लावायला लावताय. त्यावेळेस वार्षिक तुमचं जर एकतीस मार्च पर्यंत तुमचं दोन हजार युनिट शिल्लक होतो, ते युनिट ते लॅप्स करत लागते, मग ते कॅरी फॉरवर्ड करत नाही. पहिले करे ते सुद्धा तुम्ही लॅप्स करून टाकते. का अधिकार आहे ना? अरे आम्हाला आमच्या मोठ्या प्रमाणात पाणी आहे, आमच्या कोळसा आहे, आम्ही आज वीज निर्मिती करतो, आम्हाला कमीत कमी फिफ्टी पर्सेंट रिलॅक्सेशन दिलं पाहिजे. आमचं आंध्र दोनशे युनिट फ्री दिली पाहिजे. हे आंध्र सरकार आदिलाबाद येत त्यांना दोनशे युनिट बिजली फ्री आहे. हो, असे अनेक अशा समस्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याची रक्कम आहे, त्या लोकांना ज्या ज्यांनी पैसे दिले का चिरीमिरी दिली त्यांना विमा भेटला नाही, ज्या गरीब लोकांना विमाच भेटला नाही. मग काय मतलब आहे तुमचा विमा विमा काढण्याचा? प्रत्यक्ष सामान्य शेतकऱ्याला विम्याचे पैसे भेटले पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. असे अनेक समस्या ज्या समस्येच्या माध्यमातून आम्ही गेल्या गेल्या अनेक दिवसापासून आम्ही काम करत आहेत. निराधारचे पैसे लटकले आहेत. तुम्ही लाडकी बहीण चालू केली म्हणता, परंतु लाडकी बहीणच्या माध्यमातून पंधराशे रुपये त्याच्यामध्ये पन्नास टक्के दोन कापली. त्याच्या घरी मोटरसायकल असेल, टीव्ही असेल तर आम्ही लाडकी बहिणी पैसे देऊ नये. अरे सामान्य माणूस सामान्य माणूस तो मोटरसायकल घेते ना, काहून घेते? ती त्याकडे टीव्ही सामान्य माणसापाशी राहते ना, का देत नाही तुम्ही? निवड त्यावेळेस तुम्ही आश्वासन दिलं आम्ही सर्वांना देऊ, पण आता छाटणं चालू केलं.